थोडं स्वार्थी होण्यासाठी, स्वतःला थोडं प्राधान्य देण्यासाठी, स्वतःवर प्रेम करण्यासाठी नेमकं काय करायचं तेच सांगणार आहे. त्यासाठी हा video शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण नेहमी video घेऊन येत असतो. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे खरे मित्र, खऱ्या मैत्रिणी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. असे मित्र किंवा मैत्रिणी ज्यांच्या असण्यामुळे आपल्या जीवनामध्ये काही व्हॅल्यूज ऍड होत आहेत, आपण काहीतरी मोटिवेशन घेऊन काहीतरी करू शकत आहोत, असेच लोक, असेच मित्रमैत्रिणी आपल्याला आपल्या जीवनामध्ये ठेवायचे आहेत आणि बाकी इतरांपासून आपल्याला दूर व्हायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपलं आजूबाजूचं सर्कल ठरवतं की आपण कसे असणार आहोत, त्यामुळे आपल्याला आपलं आजूबाजूचं सर्कल कसं ठेवायचं आहे याचा पूर्णपणे विचार केलाच पाहिजे. संगतीचा परिणाम आपल्यावरती कसा होतो हे सांगणारा ऑलरेडी एक video आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो बघा. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. असे मित्रमैत्रिणी जे आपल्याबद्दल, आपल्या वेळेबद्दल, आपल्या कामाबद्दल अजिबातच गैरसमज करून घेणार नाहीत. आपण जे काम करतोय त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे सपोर्ट करतील, आपल्या सोबत उभे राहतील, तू कर, मी तुझ्या सोबत आहे असं म्हणणारे लोकच, असं म्हणणारे मित्रमैत्रिणीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये ठेवायचे आहेत. सततचं गॉसिपिंग, सततची चिडचिड, सततची जेलसी ज्या मित्रमैत्रिणींच्या समूहामध्ये गेल्यानंतर आपल्याला कसं तरीच होतं, आपल्याला तिथे जास्त वेळ देऊ वाटत नाही, अशा लोकांपासून आपल्याला स्वतःला हळूहळू हळूहळू दूर करायचं आहे. जितकं आपल्याला पुढे जायचंय तितके आपल्याला आजूबाजूचे नकारात्मक लोक कमी करायचे आहेत. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला करायची असते त्याच्या आधी आपल्याला ती आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये आणायची असते, असं मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलंय. मग ती गोष्ट तुमच्या विचारांमध्ये जर आली आहे, पण ती तुमच्या विचारांमध्ये कायमस्वरूपी राहण्यासाठी, सातत्याने त्या गोष्टीवरती काम करत राहण्यासाठी आपल्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा तसंच असायला हवं. भलेही आपले मित्रमैत्रिणी जे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असू देत, पण तरी देखील त्यांना आपल्या वेळेची किंवा आपल्या कामाची व्हॅल्यू असेल. जरी त्यांना आपल्याला सजेशन्स देता येत नसतील तरी देखील त्यांना आपलं म्हणणं काय आहे ते समजावून घेता येतं आणि ते आपल्याला जज करत नाहीत. बरेचसे असे लॉंग डिस्टन्स फ्रेंडशिप्स असतात की जिथे जास्त संभाषण करता येत नाही किंवा काहीतरी गैरसमज उगाचच निर्माण होतात. मग समोरच्या व्यक्तीमध्ये ते गैरसमज दूर करण्याची शक्ती असायला हवी, विश्वास असायला हवा. सातत्याने आपला हात हातात घेऊन पुढं आपल्याला घेऊन जाणारे लोकच आपल्या आजूबाजूला आपल्याला ठेवायचे आहेत, ज्यांच्यासोबत आपण मनमोकळेपणाने काहीही बोलू शकतो. तिथे बोलताना आपल्याला विचार करायची गरज नाहीये की तो माझ्याबद्दल काय विचार करेल का, किंवा माझ्या मैत्रिणीला, मित्राला मी जर एखादी गोष्ट सांगितली तर ती पुढे जाईल का, तो पुढे कोणाला सांगेल का, किंवा ती पुढे कोणाला सांगेल का. ही जी भीती असते ना, ही भीती आपल्याला अजिबात वाटता कामा नये. इतकी घट्ट, शुद्ध, छान, स्वच्छ मैत्री आपली असायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे, जितके कमी आपले मित्रमैत्रिणी असणार आहेत तितक्या प्रोडक्टिव्ह जास्त चर्चा आपण करणार आहोत, तितक्या प्रोडक्टिव्ह गोष्टी आपण करणार आहोत. आपल्याला आपलं काम करण्यासाठी कंटाळा येत असेल, मग भलेही आपल्या मित्राला आपल्या कामातलं जास्त नॉलेज नसेल, पण तरी देखील तो आपल्याला मोटिवेट करेल की कर, उठ, तुला हे केलं पाहिजे, हे तुझं स्वप्न आहे, हे तुझं ध्येय आहे, तू तुझं ध्येय विसरतीयस किंवा विसरतोयस, तुला ट्रॅक सोडायचा नाहीये, तुला ट्रॅकवरती राहायचं आहे. असं सतत आपल्याला आपल्या मित्रमैत्रिणींनी कानावर टाकलं पाहिजे आपल्या. आणि त्यासाठी आपल्याला आपली व्हॅल्यू करणारे, आपल्या कामाची, आपल्या वेळेची व्हॅल्यू करणारे मित्रमैत्रिणीच आपल्या आजूबाजूला ठेवायचे. दुसरी गोष्ट आपण नेहमी विसरतो ती म्हणजे इतरांची मदत करताना, इतरांसाठी अवेलेबल राहत असताना आपण आपली सगळी एनर्जी संपवतो आणि समोरच्या व्यक्तीला मदत करताना आपण झोकून देतो स्वतःला. समोरच्या व्यक्तीची मदत करायची आहे, 100% करायची आहे, पण आपल्याकडचं सगळंच जर आपण संपवलं, आपल्याकडची सगळीच जर ताकद आपण संपवली तर आपण पुन्हा कोणाचीही मदत करण्याच्या लायक राहणार नाही. आणि म्हणून समोरच्या व्यक्तीची जेव्हा आपण मदत करत असतो त्यावेळेला आपण पुरेसे ताकदवान आहोत का, आपल्याकडे पुरेशी माहिती आहे का, आपल्याकडे पुरेशी ताकद आहे का, आणि समोरच्या व्यक्तीला मदत केल्यानंतर पुन्हा येऊन आपण स्वतः एनर्जी घेत आहोत का. बऱ्याचदा आपण आपल्या मित्रमैत्रिणींचं, आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांचं फ्रीमध्ये काउन्सिलिंग करतो, आपण त्यांचं सगळं ऐकून घेतो, आपण त्यांना भरपूर छान छान सजेशन्स देतो, पण त्यानंतर आपल्या स्वतःमध्ये तितकी ताकद राहते का? सगळंच मी एकट्याने करेन असं होणार आहे का? ज्या वेळेला आपण सगळ्या गोष्टी एकत्र करायला लागू त्यावेळेला आपली जी एनर्जी आहे ती प्रत्येक ठिकाणी थोडी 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 वाचणार आहे आणि त्या वाचलेल्या एनर्जीचा वापर आपण पुढे काहीतरी चांगलं आणि छान करण्यासाठी वापरणार आहोत, हे आपण विसरतो. सगळंच मी करेन असं होणार नाही. एकीचे बळ ही गोष्ट आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत. मग त्या एकीचं बळ आपण अनुभवूयात. सगळं मीच करणार, तुम्ही सगळेजण शांत बसा, सगळं मलाच करायचंय असं होणार नाही. आपल्याला कामं वाटून द्यायची आहेत. भरपूर वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कामं वाटा.
समोरच्या व्यक्तीला त्याची जबाबदारी कळायला हवी, त्यासाठी त्याला ती जबाबदारी सांगितली पाहिजे, शिकवली पाहिजे, त्याच्यावरती ती जबाबदारी टाकली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, ही करतीये किंवा हा करतोय मग यालाच करू देत. समोरच्या व्यक्तीला कळतच नाही की त्याला आपण मदत केली पाहिजे किंवा तिला आपण हे काम करताना ते काम आपलं सुद्धा आहे, ती एकटीच करतेय हे नाही कळत. आपण उठतो आणि सगळं पट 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 करायला लागतो. बऱ्याचदा बघा स्वयंपाकघरात आपण असं म्हणतो की स्वयंपाकघरात मला काम करायचं असेल तर मला आजूबाजूला कोणी नकोय, सगळं मीच करणार. पण हे खरंच योग्य आहे का? आपण थोडीशी मदत नाही घेऊ शकत का? काउन्सिलिंग सेशन घेतल्यानंतर मला 15 ते 20 मिनिटं शांत बसून मेडिटेशन करावंच लागतं, फक्त दीर्घश्वसन करावंच लागतं, तर आणि तरच माझ्यामध्ये पुढचं सेशन घेण्याची किंवा पुढचं काम करण्याची ऊर्जा येते. जर सातत्याने सलग 8 दिवस मी सेशन्स घेतले आणि मी मेडिटेशन केलं नाही तर मला त्या गोष्टीचा त्रास होतो. मग हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की जे आपण इतरांसाठी काम करतोय, इतरांना आपण जी मदत करतोय त्या मदतीनंतर आपण स्वतः पुन्हा आपली एनर्जी फुल करतोय का? आपण आपल्यासाठी काही एनर्जी राखून ठेवतोय का, जेणेकरून दुसरीकडे ती एनर्जी आपल्याला मदतीला पडेल, याचा आपण अभ्यास केला पाहिजे. इतरांची मदत करण्यापूर्वी आपण स्वतःचं परीक्षण केलं पाहिजे आणि कुठंतरी स्वतःला थांबवलं पाहिजे. एखाद्या लिमिटपर्यंतच आपल्याला सर्व करायचं आहे, त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी वाटून घ्यायच्या आहेत, कामं वाटून करायची आहेत. आणि जर आपण ते करायला सुरुवात केली तर 100% आपला फायदाच होणार आहे. कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी आपण आपलं काम वाटून घेतलं, घरामध्ये आपण आपलं काम वाटून घेतलं तर 100% आपली ग्रोथ होणार आहे. स्वतःला प्राधान्य देताना येणारा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे आपण प्रत्येकाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. मला परफेक्ट सून व्हायचंय, मला परफेक्ट बायको व्हायचंय, मला परफेक्ट आई व्हायचंय किंवा वडील व्हायचंय. आपण ना परफेक्शनच्या नादामध्ये इतके गुरफटून जातो की आपण कोण आहोत याचाच आपल्याला विसर पडतो. आणि परफेक्ट आपण कितीही असलो तरी समोरचा व्यक्ती ते मान्यच करत नाही की आपण सगळं परफेक्टली करतोय. त्यामुळं सोडून द्या. चुका माणसाकडून होतात, आपल्याकडून देखील होतील. सातत्याने मला यांच्यासाठी हे सगळं केलंच पाहिजे, माझ्याशिवाय कोणीच करू शकणार नाही, हा जो आपला अट्टहास आहे हा खूप चुकीचा आहे. आपल्याला सगळ्यांसाठी सगळं करायचं आहे, पण प्रत्येकच व्यक्तीला मी आनंदी करू शकते किंवा शकतो हा जो गैरसमज, हा आपला गैरसमज आहे आणि हा गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे. एखाद्या वेळेला एखादी गोष्ट करताना दुखावलं जाईल एखादा माणूस, ठीक आहे, तुम्ही जर समोरचा व्यक्ती खरंच दुखावला गेला असेल, तुमची खरंच चूक असेल तर तिथे आपण माफी मागू शकतो. एखाद्या ठिकाणी जर आपल्याला नाही जायला जमलं तर आपण नंतर त्यांना वैयक्तिक जाऊन भेटू शकतोच की. सगळंच मॅनेज करून मी सगळंच करणार हे नको करूयात आपण. प्रत्येकाला आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये आपण स्वतःचा विसर पाडून घेतोय. बऱ्याचदा आपल्याला उगाचच टेन्शन येतं, एखाद्या व्यक्तीशी काहीतरी बोलायचंय, मग बोलताना त्याला काय वाटेल किंवा मी बोलून गेले मग त्याला कसं वाटत असेल. जर समोरचा व्यक्ती आपल्याला समजावून घेणारा असेल तर 100% तो आपल्याला समजावून घेईल. आपण जर त्याला त्याच्या आयुष्यात हवे असू तर मग आपल्या सगळ्या चुका तो समजावून घेईल, आपल्यासमोर बसेल, आपल्याशी संवाद साधेल. त्या गोष्टीचं टेन्शन घेऊन आपण काहीतरी वेगळं वागतो, म्हणून ते टेन्शन घ्यायचं नाही. आपण जसे आहोत तसे आपण स्वतःला स्वीकारलं तर समोरचा व्यक्ती सुद्धा आपल्याला स्वीकारणार आहे. बऱ्याचदा प्रत्येक ठिकाणी मला चांगलंच राहायचंय म्हणून आपण सगळीकडे छानच वागायचा प्रयत्न करतो. भलेही एखाद्या टॉक्सिक ग्रुपमध्ये आपण गेलेलो आहोत, तिथं जाऊन सुद्धा आपण छानच वागतो, कारण आपल्याला त्यांच्या नजरेत पण छानच राहायचंय. आणि एखाद्या प्रोडक्टिव्ह ग्रुपमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपण छानच वागतो, कारण आपल्याला तिथं सुद्धा छानच राहायचं असतं. असं नाही होणार. काही लोक आपल्याला वाईट म्हणणार आहेत तर काही लोक आपल्याला छान म्हणणार आहेत आणि हे आपण स्वीकारूयात. प्रत्येकच जण आपल्याला छान म्हणणार नाही, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना आनंदी ठेवण्याचा, सगळ्यांच्याच नजरेमध्ये छान राहण्याचा जो अट्टहास आहे तो सोडायचा आहे. आपल्याला स्वतःला प्राधान्य द्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपलं वलय खूप छान करायचं आहे. जितके पॉझिटिव्ह आपण असणार आहोत तितके छान छान लोक आपल्याकडे अट्रॅक्ट होणार आहेत. आणि एखाद्या नकारात्मक व्यक्तीच्या सानिध्यात जर आपण गेलो तर एकतर ती व्यक्ती जी आहे ती आपल्या सोबत राहून पॉझिटिव्ह होणार किंवा मग त्या व्यक्तीला आपली एनर्जी सूट होणार नाही, ती आपोआपच आपल्यापासून दूर निघून जाईल. आपल्याला आपलं जे वलय आहे ते प्रोटेक्ट करणार आहे. जे चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच आपल्याकडे अट्रॅक्ट होणार आहेत आणि आपलं वलय छान झाल्यामुळं छान छानच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये टिकणार आहेत, नाहीतर बाकीच्या गोष्टी हळूहळू हळू करून निघून जाणार आहेत. जितकं आपला ओरा स्ट्रॉंग होणार आहे, जितकं आपलं वलय स्ट्रॉंग होणार आहे, तितक्या स्ट्रॉंग आणि छानच गोष्टी आपल्या जीवनामध्ये राहणार. त्यामुळे या गोष्टीवर विश्वास ठेवूयात की आपलं जे वलय आहे ते आपलं प्रोटेक्शन म्हणून आपलं काम करत असतं. ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या इथपर्यंतच येतात, इथून पुढे त्या प्रवेश करू शकत नाहीत. जर आपलं वलयच निगेटिव्ह असेल, जर आपली दिनचर्या खराब असेल, जर आपण सातत्याने नकारात्मक विचार करत असू, जर आपण सातत्याने गॉसिपिंग करत असू, आपण कोणतंही एक्स्ट्रा काम ज्यामुळे आपल्याला छान वाटेल, रिलॅक्स वाटेल हे करत नाही आहोत, तर आपलं वलय जे आहे ते नकारात्मक होणार आहे आणि नकारात्मक परिस्थितीच आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे. जर सकारात्मक वलय असेल तर आपल्या वलयाचा त्रास नकारात्मक लोकांना होतो आणि ते आपोआपच आपल्यापासून दूर जातात. पण हेच जर आपलं वलय नकारात्मक असेल तर सकारात्मक लोकांना आपल्या सानिध्यामध्ये येऊ वाटत नाही. जर जास्तीत जास्त आपल्याला प्रगती करायची असेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपलं वलय छान करावं लागेल. आपल्या आजूबाजूच्या गोष्टी जर आपल्याला आपल्याला हव्या तशा पाहिजे असतील तर आपल्याला सातत्याने सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करायला हवा. कसा प्रयत्न करायचा हेच सगळं आपण नेहमी वेगवेगळ्या व्हिडिओतून जाणून घेत असतो, त्यामुळे सगळे व्हिडिओज बघत चला. सातत्याने आपल्याला आपलं डोकं शांत ठेवण्यासाठी काम करायचंय, आपल्याला व्यायाम करायचा आहे, आपल्याला छान वाचन करायचं आहे, आपल्याला आपल्या भावना वेळोवेळी व्यक्त करायच्या आहेत, आपल्याला स्वतःसाठी काहीतरी छंद जोपासायचे आहेत, आपल्याला वेळ द्यायचा आहे, जेणेकरून आपण रिलॅक्स होणार आहोत, आपला स्ट्रेस जो आहे तो दूर जाणार आहे आणि आपलं जे वलय आहे ते स्ट्रॉंग व्हायला मदत होणार आहे. सतत आपल्याला स्वतःबद्दल चांगले विचार करायचे, भलेही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येत असतील. एक नकारात्मक विचार जर आपल्या मनामध्ये येत असेल तर आपल्याला 10 सकारात्मक विचार करायचे आहेत आणि असं करत करत करतच आपलं जे वलय आहे, आपले जे वाईब्स आहेत ते छान व्हायला सुरुवात होईल, आपल्यासोबत छान घडायला सुरुवात होईल. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटते अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.